जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी करणार आहे. मार्केटमध्ये तुरीच्या शेंगा भरपूर आलेल्या आहेत. ह्या तुरीच्या शेंगा मी याचे दाणे काढून घेतले. एक वाटी तुरीचे दाणे, याला सोलेसुद्धा म्हणतात. कोवळे दाणे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. हे दाणे मिक्सरमध्ये जाडसर बारीक करायचे आहे. असं जाडसर ठेवायचं, खूप जास्त बारीक करायचं नाही. यानंतर 9 ते 10 लसूण कड्या, थोडी अद्रक, जिरं, धुवून घेतलेली कोथिंबीर, हे असं मिक्सरला बारीक करायचं. भाजी करण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल. तेल गरम झालेलं आहे. मोहरी तडतडली. यामध्ये कांदा, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, परतून घ्यायचा. 2 मिनिट असा परतून घ्यायचा. अद्रक लसूण जिरं कोथिंबीर पेस्ट. या भाजीला अद्रक लसूण थोडं जास्तच घ्यायचं. हे परतून घ्यायचं. हलकासा रंग बदलेपर्यंत लो फ्लेमवर परतायचं. 1 चमचा धने पावडर, लहान अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर. मिरची पावडर आपल्या आवडीनुसार टाकायचं. हे तेलावर परतून घ्यायचं. मसाला न टाकताही भाजी खूप चवदार होते. जाडसर बारीक केलेले दाणे हे 2-3 मिनिट परतून घ्यायचं. कोवळे दाणे असल्यामुळे आधी परतून घेतले नाही. दाणे जाड असतील तर मिक्सरमध्ये काढायच्या आधी तेलावर थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करायचे. कोवळे दाणे असल्यामुळे न भाजता बारीक केलेले आहे. 2-3 मिनिट परतल्यावर यामध्ये गरम पाणी, भाजीला पाणी गरमच टाकायचं. भाजी किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ मिक्स करते. मीडियम फ्लेमवर उकळी येऊ द्यायची. भाजी अशी उकळायला लागली, यामध्ये धुवून कट केलेली कोथिंबीर मिक्स करते. यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर 10 मिनिट शिजवून घ्यायची. दाणे कोवळे असल्यामुळे भाजी शिजायला वेळ लागत नाही. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, recipe लाईक करा. मसाला न वापरता मस्त ओल्या तुरीच्या दाण्याची चवदार भाजी तयार आहे. गरम गरम भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर छान लागते. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.